श्री गणेश चतुर्थी निमित्त या ठिकाणी आपण गणपती बाप्पाचं गीत घेऊन आलेलो आहोत, तरी सादर करतो की हा किती आनंद असतो, किती सोहळा असतो. म्हणून आपण गणपती बाप्पाच्या दर्शनाला जाऊ. आ जाऊ चला, जाऊ चला, जाऊ चला गणपती बाप्पाच्या दर्शनाला. जाऊ चला, जाऊ चला, जाऊ चला गणपती बाप्पाच्या दर्शनाला. गणपती बाप्पाच्या दर्शनाला, ए गणपती बाप्पाच्या दर्शनाला. जाऊ चला, जाऊ चला, जाऊ चला गणपती बाप्पाच्या दर्शनाला. जाऊ चला, जाऊ चला, जाऊ चला गणपती बाप्पाच्या दर्शनाला. श्री गणेश चतुर्थी आली, सर्व भक्तांना आनंद झाला. म्हणून श्री गणेश चतुर्थी आली, फारच ही गर्दी झाली. हजर राहू या सोहळ्याला, गणपती बाप्पाच्या दर्शनाला. हजर राहू या सोहळ्याला, गणपती बाप्पाच्या दर्शनाला. जाऊ चला, जाऊ चला, जाऊ चला गणपती बाप्पाच्या दर्शनाला. जाऊ चला, जाऊ चला, जाऊ चला गणपती बाप्पाच्या दर्शनाला. गणेश भक्तांचा आहे हा मेळा. मोठ्या आनंदानं, मोठ्या हर्षानं, मोठ्या भावनेनं ए गणेश भक्तांचा आहे मेळा. भाविक भक्त झालेत गोळा. मोदक आणती पूजेला, काय मोदक आणती पूजेला, गणपती बाप्पाच्या दर्शनाला. जाऊ चला, जाऊ चला, जाऊ चला गणपती बाप्पाच्या दर्शनाला. जाऊ चला, जाऊ चला, जाऊ चला गणपती बाप्पाच्या दर्शनाला. गणपती बाप्पाची आपल्या सर्वावरती सारखी छाया, सारखी माया आणि सारखी कृपा आहे. म्हणून सर्व भक्तावर प्रेमळ माया. कोणाची? बाप्पाची. सर्व भक्तावर प्रेमळ माया, कृपेचे नेहमी असते छाया. सर्व भक्तावर कृपेचे नेहमी असती छाया. झाला हर्ष मनाला गणपती बाप्पाच्या दर्शनाला. झाला हर्ष मनाला गणपती बाप्पाच्या दर्शनाला. जाऊ चला, जाऊ चला, जाऊ चला गणपती बाप्पाच्या दर्शनाला. जाऊ चला, जाऊ चला, जाऊ चला गणपती बाप्पाच्या दर्शनाला. झालं समाधान दर्शनानं, सर्व भक्तांना आशा आहे, सर्व भक्तांना दर्शनाची आशा आहे, म्हणून मन तृप्त होण्यासाठी बाप्पाची पूजा करावी. झालं समाधान दर्शनानं, मन भरलं अतिहर्षानं. झालं समाधान दर्शनानं, मन भरलं अतिहर्षानं. मुग्धल लीन चरणाला, मुग्धल लीन चरणाला, गणपती बाप्पाच्या दर्शनाला. जाऊ चला, जाऊ चला, जाऊ चला, गणपती बाप्पाच्या दर्शनाला. जाऊ चला, जाऊ चला, जाऊ चला, गणपती बाप्पाच्या दर्शनाला.